गेल्या तीन महिन्यामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे साठ लाख हेक्टरचं सा नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्येच आपल्या या महाराष्ट्रामध्ये सव्वीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यात पन्नास टक्के नुकसान सप्टेंबर महिना आणि ऑगस्ट एन महिना जर आपण बघितलं तर कुठं झालं असेल तर ते मराठवाड्यामध्ये झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत या जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख हेक्टरचं नुकसान झालं आणि गेल्या काही दिवसामध्ये चार लाख पेक्षा जास्त हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आम्ही सर्व पदाधिकारी कलेक्टर साहेबांना भेटलो भेटल्यानंतर इथं असणाऱ्या ज्या काही अडचणी त्या कलेक्टर साहेबांना सांगितल्या ज्याच्यामध्ये पंचनामे लवकरात लवकर व्हावे अशी विनंती आम्ही केलेली आहे सरसकट पंचनामे करण्यात यावे त्याच्याच बरोबर जी जमीन खडून गेलेली आहे त्याच्यासाठी वेगळा निधी आणि त्यासाठी वेगळा पंचनामा व्हावा आणि जमीन कडून जात असताना त्याच्यावरचं जे पीक आहे त्याचं जे नुकसान झालंय त्याच्यासाठी सुद्धा अतिरिक्त पैसे हे मिळावे विद्यार्थी आमची जी संघटना आहे त्यांनी खास करून इथं मागणी केलेली आहे या भागामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत ते शेतकऱ्याची मजुराची मुलं आहेत मुली आहेत आणि मग त्यांना तिथं त्यांची शाळेची फी आणि हॉस्टेलची फी देता येणार नाही त्यामुळे सरकारली घोषणा करावी फक्त परीक्षा फी नाही तर त्याच्याबरोबर अकॅडमिक फी आणि हॉस्टेलची फी पूर्णपणे जिथं कुठं नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं त्या सर्व विद्यार्थ्यांची ती फी माफ व्हावी अशी सुद्धा मागणी ही करण्यात आलेली आहे आणि आम्ही या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला मागणी करत आहोत की हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्याला तिथे देण्यात यावं ओला दुष्काळ हा जाहीर व्हावा आणि कर्जमाफी लवकरात लवकर करावी आणि कर्जमाफीची हीच ती वेळ अशा अनुषंगाने या सर्व मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहेत प्रशासनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रशासन आपापल्या आप ले लेवलला काम करते आता तिथं पंचनामे होत आहेत पण अजून जास्त जलद गतीने करण्याची जरूरत आहे पण शासन कुठलं कुठंतरी मात्र झोपल्यासारखं आम्हाला वाटतंय शासनाकडं अति आतापर्यंत कुठेही आम्ही शेतकऱ्याला किती मदत करणार आहोत याची घोषणा झालेली नाही त्याच्याच बरोबर जेव्हा केव्हा एखादं स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांकडनं येते हे पूर्वी काहीतरी ते वेगळं बोलायचंय आणि आज सत्तेत असताना मुख्यमंत्री असताना ते वेगळंच काहीतरी बोलतात असं आम्हाला वाटतं विरोधी पक्ष नेता असताना ते म्हणायचं ओला जा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ते म्हणतात ओला दुष्काळ असं काहीच नसतं त्यामुळे टप्पी भूमिका हे आजचे या राज्याचे मुख्यमंत्री घेतात असं आम्हाला तिथं वाटतं त्याच्याच बरोबर जेव्हा ते विरोधी पक्ष नेता होते तसंच अजितदादा सुद्धा विरोधी पक्ष नेता होते त्यांनी सांगितलं होतं त्या त्यावेळेस की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे त्याच्याच बरोबर शेतकऱ्याला सरसकट मदत झाली पाहिजे आणि आज तुमच्या हातामध्ये पूर्णपणे सत्ता असताना सुद्धा तुम्ही कुठेही त्या आमच्या शेतकऱ्याला मदत जाहीर करत नाही इलेक्शन होण्यापूर्वी विधानसभेचं इलेक्शन होण्यापूर्वी जी आर असा सांगायचा की जर बागायती क्षेत्र असेल तर सत्तावीस हजार रुपये मदत जिरायत क्षेत्र असेल तर साडे तेरा हजार मदत आणि सरकार इलेक्शन झाल्यानंतर सरकार आल्यानंतर तुम्ही जी आर बदलता आणि त्या जी आर मध्ये बागायतीला आठ हजार रुपये मदत आणि जिरायत असेल तर आणि बागायत असेल तर सोळा हजार रुपये मदत मग कुठंतरी सरकारली काय केलं तर सत्तेत येण्यापूर्वी मतदान मिळावं म्हणून वेगळा जी आर आणि मतदान मिळल्यानंतर पूर्णपणे तो जी आर तिथं त्यांनी काढून टाकला आम्ही अधिवेशनामध्ये सातत्याने तिथं बोलत होतो फार घशाला कोरड लागेल पण बोलत होतो की जे काही पीक विमा आहे त्याच्यामधून चार जे काही ट्रिगर तुम्ही काढलेले आहेत त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्याचं तिथं होणार आहे पण त्यावेळेस काही लोक पत्ते खेळण्यामध्ये मग्न होते आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि आज शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे जे ट्रिगर काढले त्याच्यातून गेल्या वर्षी या भागातल्या म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर या भागातले जे शेतकरी असतील आणि मराठवाड्यातले शेतकरी असतील त्यांना बावीसशे कोटी रुपये मिळाले होते आणि आज तो ट्रिगर चारही ट्रिगर असते तर इथं असलेल्या शेतकऱ्याला सरकारची मदत वेगळी पण पंचना जो काही विमा आहे त्याच्याकडनं आठ ते नऊ हजार कोटी रुपये हे मिळाले असते आणि आज आमचे मराठवाड्यातले शेतकरी आणि महाराष्ट्रातले शेतकरी या विम्याच्या मदतीपासून वंचित आहे त्याचं मुख्य कारण सरकार हे उदासीन आहे सरकारला पैसा वाचवायचा होता आणि पैसा वाचवण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याचं हजारो कोटीचं नुकसान हे तिथं केलेलं आहे अपेक्षा यांना काही फरक पडलेला नाही तुम्ही जर बघितलं तर किती मदत देणारे हे सांगण्याची दानत सुद्धा या सरकारची नाही विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही म्हणत होता की सरकारमध्ये दानत लागते तुम्ही आता मुख्यमंत्री आहात दोन उपमुख्यमंत्री एकदम ताकदवान मंत्री तुमच्याबरोबर आहेत तरी सुद्धा तुमच्याकडे दानत नाही की तुम्ही मदत किती करणार आहात आणि त्याच्यातच दुष्काळ तेरावा महिना म्हणून तिथं तुम्ही लाल परीचे म्हणजे एसटी बसचे भाडे तिथं वाढवता त्याच्यात बरोबर यांचा कहर बघा की आपण देवाला लक्ष्मी अर्पण करतो आता इथं हे सरकार असं आहे दुसऱ्याली लक्ष्मी अर्पण केली ती घ्यायची आणि आपणच ती अर्पण करतो अशी दाखवायची असं पराक्रम या सरकारने तिथं केलेला आहे कसा केला आहे तर ऊस उत्पादक शेतकऱ्याकडनं अतिरिक्त पंधरा रुपये हे सरकार तिथं घेणार आहे का की पूरग्रस्त शेतकऱ्याला मदत करण्यासाठी म्हणजे शेतकरीच महाराष्ट्रातला दुसरा शेतकऱ्याला मदत करतोय असं आपला म्हणावं लागेल आणि सरकार मात्र कशामध्ये मग्न आहे तर मलिदा खाण्यामध्ये भ्रष्टाचार करण्यामध्ये स्वतःच्या जाहिराती काढण्यामध्ये मग्न आहे असं आपल्याला म्हणावं लागेल शंभर दरवार मागे मा, मा घेण्याची जरूर आहे ओला दुष्काळ आम्ही जो जाहीर करा म्हणतोय ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्याच्या जिल्ह्यामध्ये जे काही सरकारी यंत्रणा असते त्याला जो काही पैसा लागत असतो जसं एस टी जिके आ, ते तिथं माफ असतं जे काही मुलं आहेत शेतकऱ्याची आणि मजुराची त्यांची जी काही फी असते ती तिथं माफ केली जाते म्हणूनच आम्ही ओला दुष्काळ तिथं तुम्ही जाहीर करा अशी मागणी तिथं सातत्याने करत आहोत ओला दुष्काळ ही नाही असं सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेब आज जर म्हणत असेल की ओला दुष्काळ ही कन्सेप्ट नाही तर त्यांना सरळ माझा प्रश्न आहे विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही का मागत होता का मागणी करत होता ओला दुष्काळाची मग त्यावेळेस तरी तुम्ही खोटं बोलत आहात नाहीतर अत्या तरी खोटं बोलत आहात हे सरळ सरळ तुम्ही मीडिया समोर येऊन लोकांना सांगा आणि जर पूर्वी तुम्ही खोटं बोलत होता तर मग आज तुम्ही सामान्य लोकांची माफी ही मागी प्लीज पाहिजे आता ओला दुष्काळ असतो काय नसतो काय हे आम्हाला काही घेणं देणं नाही पण जो जो तिथं विरोधी पक्ष नेता राहिला त्यांनी त्यात त्या, -त्या वेळेस त्याच्यामध्ये दे देवेंद्र फडणवीस साहेब पण होते अजितदादा पण होते त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा अशी त्यांची स्वतःची मागणी आहे त्यामुळे आज तो आहे नाही हाय माहीत नाही पण ज्या ज्या काही आमच्या सामान्य लोकांच्या मागण्या आहेत जी जी काय मदत तुम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना तिथं करायची ती तुम्हाला मदत हे करावीच लागेल तुम्ही बोलताना असं म्हणालात की फीस माफ केली पाहिजे सगळेच माफ केली पाहिजे असं आहे पवार कुटुंबीय असेल किंवा तुमच्या पक्षाच्या अनेक संस्था आहेत शेतकऱ्याची मुलं ही केवळ फक्त सरकारी शाळेतच शिकत नाही पण शिकतात स्वतःपासून एक तुम्ही समजून घ्या अनुदानित ज्या शाळा असतात अनुदानित शाळा असतात त्याला पूर्णपणे जबाबदारी ही सरकारची तिथे असते आणि सरकार जी फी सांगते त्या पद्धतीने तिथे आपण फी घेत असतो त्यामुळे हे जे काय तुम्ही थोडंसं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न तिथं करत असला सरळ सरळ आम्ही म्हणत आहोत हे जे काय सरकारी शाळा ज्या कुठं जबाबदारी असतील आणि सरकार मग तुम्ही सत्तेत आहात ना मग सत्तेत कशासाठी आहात मुलांची जबाबदारी घ्यायला का नाही घ्यायला मग तुम्ही सत्तेत असताना तुम्ही जर सगळंच विरोधी पक्षाकडे बघणार असाल तर सत्तेत येऊन काय तुम्ही भजा तळणार आहात का सत्तेचा तुम्ही बघा विषय एवढाच आहे तुम्ही सत्तेत आहात तुम्ही तुमच्याकडे तुम पूर्णपणे सत्ता तिथे मिळालेली आहे तुमच्याकडे दोनशे वीस पेक्षा जास्त आमदार आहेत आणि मग एवढी सत्ता तुमच्याकडे असताना केंद्र सरकार तुमचे सरकार आणि राज्यात तुमचे सरकार असताना तुम्ही जर मदत देऊ शकत नसतात तर मग कुठेतरी कुठेतरी काहीतरी चुकते असं आपल्याला म्हणावं लागेल जेव्हा बावी बावीसला दोन हजार बावीसला चक्रीवादळ आलं होतं महाराष्ट्राचं जा तेवढंच नुकसान झालं होतं तेवढंच नुकसान गुजरातचं सुद्धा झालं होतं तिथं मोदी साहेब गुजरातला विमानात फिरू शकले पण महाराष्ट्रात येऊ शकले नाही आणि अडव्हान्समध्ये पाच दिवसामध्ये केंद्र सरकारनी हजार, हजार कोटी रुपये गुजरातला तिथे दिले होते आमची आता मागणी आहे की आता ताबडतोब आमच्या या महाराष्ट्राला जसं पंजाबला तुम्ही सोळाशे कोटी काही दिवसांपूर्वी दिले तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सात ते आठ हजार कोटी ताबडतोब तिथे मिळाले पाहिजे आणि जेव्हा सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये पूर आला होता त्यावेळेस तुमचे जे सगळे अधिकारी चार महिन्यानंतर आले होते आता लगेचच्या लगेच केंद्रातले अधिकारी येऊन इथं पंचनामे करून लवकरात लवकर मदत ही केंद्र सरकारकडनं सुद्धा जाहीर झाली पाहिजे जास्त शेतकऱ्यांच्या आज जर आपण बघितलं तर दररोज शेतकरी आपल्या महाराष्ट्रातला आठ शेतकरी तिथे आत्महत्या करत आहे आणि या देशामध्ये जेवढ्या आत्महत्या होतात त्यातले चाळीस टक्के आत्महत्या फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला आपण प्रगतशील म्हणतो पण दुसऱ्या बाजूला जर आमचे शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्याच्याकडे पूर्णपणे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर हे योग्य नाही आज शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत आहे आता मी जे काय तुम्हाला सांगितलं ते नुकसानाबद्दल सांगितलं पण जे सोयाबीन पीक आहे त्याला आज भाव काय तर आज भाव चार, चार पुढे नाही आज आहे तयार आहे शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे पण अजूनपर्यंत तूर खरेदी केंद्र नाही तर उडीत खरेदी केंद्र सरकारनी सुरू केले नाहीत कांद्याच्या बाबतीत तेच उदासीन व कपाशीच्या बाबतीत तसंच त्यामुळे काय झालंय की एक तर नुकसानामुळे शेतकरी नुक, नुकसानात आलेच आहे पण गेल्या वर्षी जे काही पिकं आहेत त्या पिकाला कुठेही तिथं चांगला भाव न मिळाल्यामुळे आमचा शेतकरी अतिक्त अडचणीत आलेला आहे मध्य प्रदेशची लाडकी बहिणी योजना तुम्ही मान्य करू शकता स्वीकारू शकता मग मध्य प्रदेशनेही काही दिवसांपूर्वी तिथं भावांतर योजना जी आणलेली आहे जी आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती योजना तरी तुम्ही मान्य केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचे सगळ्यांची बोललो बोललो एक ट्विट केलेला आहे होता एक एक दुसरा गोपीचंद पडळकर हे म्हणाले की जयंतराव तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं त्यांची पुन्हा जीव काल संध्याकाळी आमदार पळणकरांनी जी काही सभा घेतली एकतर ती सभा जिथं घेतली अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जी पवित्रता त्या जमिनीची त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात एक गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचा अजिबात ऐकत नाहीत जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही देवेंद्र फडणवीसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत देवेंद्र फडणवीस फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात एक चा निशेत करतू, चा चा तर त्यांच्या भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कुणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाही त्यांना करायला लावतात तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस असते कुठल्या बायकोच बघा ज्याला लेवलच नाहीये ज्याला वैचारिक बैठक नाहीये कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहेत कसं असतं की एक, एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेकचं सोनं असतं हे जे महाशय ते बेंटेकच्या सोन्यासारखे आहेत काही त्याला किंमत नाही फक्त काय किंमत आहे तर देवेंद्र फडणवीस त्यांचा वापर करून घेतात स्व देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः स्वच्छ राहतात पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढे करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन ने नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले बाहेर अशी भूमिका त्या ठिकाणी तुम्ही बघा सुद्धा पत्रकार म्हणून या व्यक्तीला किती महत्व द्यायचं हे समजा समजून घ्या आता जो काय मंगळसूत्राचा विषय झालेला आहे तिथं जी कंप्लेन त्यांनी दर्ज केली होती ते स्वतः धनगर समाजाचे आहेत पोलिसांकडे कंप्लेन ती दर्ज केली होती पोलिसांना जे काय बोलायचं बोला तर जयंत पाटलांचं काय चुकीचं आहे आता लोक जे काय म्हणतात ते तुम्ही स्वतःला लागून जर घेत असताल असं कुणी बोललं नाही की पडळकर हे तिथं कुठेतरी मंगळसूत्र चोर आहे कुणी जर एखादी व्यक्ती काही बोलत असेल तर तुम्ही स्वतःला लागून घेत असताल तर त्याला ते ते मना मनातच खोट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल त्याबरोबरच आणखी एक धमकी पण त्यांनी दिली आहे असं म्हणाले की जयंत्या बघा जातीमंत पाटील असतील तर तारीख आणि वेळ चांगली वळव्यातील मी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतो तुमच्या या आसपास राहणाऱ्या छोट्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कंट्रोल करत नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही जर त्यांना धमकी दिली होती तुम्ही त्यांचे कान धरले होते तरी सुद्धा पडळकर जर खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील तर समोर समोर मीडिया समोर तुम्ही या देवेंद्र फडणवीस साहेब आणि सांगा पडळकर काय माझं ऐकत नाही आणि माझं समर्थन आहे का नाही स्पष्टपणे महाराष्ट्राचा तमाम बहुजन समाजाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे कुठं ना कुठंतरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथे असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठंतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे अनिल देशमुख साहेबांना माहिती तिथे असताना लोकांना माहिती आहे त्यामुळे अनिल देशमुख साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये फाश केल्याशिवाय राहणार नाही किरीट सोमय असं म्हटले की आय लव्ह मोहम्मदचे जे स्टिकर आहेत ते गाड्या अडवल्या जातात कुर्ल्यामध्ये आणि जाणीवपूर्वक चिटकवले जातात जबरदस्ती चिटकवले जात आणि माझ्या गाडीला कोण चिटकवतं ते मी पाहतोय म्हणजे कुठेतरी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे काय झालंय की पूर परिस्थिती अतिवृष्टी याच्यामुळे जो काय शेतकरी अडचणीत आलेला आहे तो फक्त एका समाजाचा नाही आलेला तो हिंदू पण आहे मुस्लिम पण आहे ओबीसी पण आहे मराठा पण आहे एससी पण आहे एसटी पण आहे आता लोक काय म्हणतात की तुम्ही आम्हाला समाजा समाजामध्ये तिथं वाटू नका आम्हाला मदत द्या सरकारला मदत शेतकऱ्याला करायची नाही म्हणून मध्येच कुणीतरी एखादी ट्विट करायची आय लव्ह मोहम्मद नाहीतर आय लव्ह महादेव आणि त्या विषयावर राजकारण कुठेतरी करायचं त्याचं मुख्य कारण एवढंच आहे की सरकारमध्ये काही नेत्यांना दुष्काळ जे अतिवृष्टी झाली त्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याच्यावरचं लक्ष हे मराठी मीडियाचं लोकांचं हे विचलित करायचंय आणि नको त्या विषयाकडे तिथे घेऊन जायचंय हा कुठला तरी प्रयत्न फक्त सत्तेतल्या लोकांचाच मुद्दा म्हणून केला गेलाय असं आमचं मत आहे भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल शेतकरी त्यांनी द्रौपदी मुंबईला पत्र घेऊन असं म्हटलं की केशव बळीराम खेळगेवर यांना मरणोत्तर पुरस्कार असं कोण म्हणलं मी त्यांना एवढं सांगेल की तुम्ही लोकातून एकदा उभं राहा मतदान किती मिळते आपण थोडंसं तिथं बघू आणि जो काय मुद्दामून समाज समाजामध्ये समाजा वाद निर्माण केला जातोय त्याच्यामध्ये जा आपण जर बघितलं अहिल्यानगरमध्ये सुद्धा दंगल करण्याचा प्रयत्न तिथं झाला त्याबद्दल जरा जर जा तुम्ही प्रेसिडेंट मॅडमला तिथं पत्र दिलं की दंगल होणं हे योग्य नाही त्यात गरीबाचीच घरं गर जळतात त्या सगळ्या समाजाला नुकसान तिथं होतं पण ते धाडस मात्र नाही पण कुठून तरी फोन या ये, तुम्हाला येतो आणि ते पत्र तुम्ही तिथं देता रेगडे तुम्ही तिकडं काय द्या म्हणाले भारतरत्न औ पण इतरही लोक महत्वाचे आहेत ज्यांनी काहीतरी या राज्यासाठी या देशासाठी केलेले त्याच्यामध्ये अनेक महामानव आहेत त्यांना आज तिथं देण्याची जरूरत आहे ज्या व्यक्तीने काहीच केलं नाही त्या व्यक्तीला तुम्ही द्यायला सांगा म्हणजे खरंच अर्थानेच हास्यास्पद आहे स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सर्वच पक्ष आता एकला चरोच्या भूमिकेत दिसत आहेत म्हणजे दोस्तीत कुस्ती आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दिसते बघा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं त्या त्या जिल्ह्याचे जे कोणी आमच्या नाही इतर पक्षाचे प्रमुख असतील तो त्या तिथं निर्णय घेतला जाईल आणि मग ते जे आमचे पक्षप्रमुख त्या जिल्ह्याचे असतील तो जो निर्णय घेतील ते पार्टी तिथं स्वीकारेल पण ज्या महानगरपालिका आहेत ज्या प्रमुख आहेत मोठ्या आहेत जसं की मुंबईची असेल पुण्याची पिंपरी चिंचवडची नाशिकची आता आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगाबाद मध्ये तिथं आहे नागपूरची आहे ह्या सगळ्या ज्या आहेत तिथं सर्व मित्रपक्ष एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतील पण राहिला प्रश्न महायुतीचा ते वेगळेच लढतील कारण का दोन हजार एकोणतीस ची सवय आणि सुरुवात त्यांना आताच्याच इलेक्शन पासून करायची वेगवेगळे लढायची ट्विट आहे त्याच्यावर हेच मी तुम्हाला सांगतोय की सरकारकडे दानत नाही केंद्रात त्यांचं वजन काय दुर्दैवाने राहिलेलं नाही या देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स कुठलं राज्य देत असेल तर आपला तो महाराष्ट्र राज्य आहे गेल्या आठ वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी अतिरिक्त जीएसटी देऊन तिथं दीड लाख कोटी रुपये केंद्राला तिथे दिलेले आहेत पण आमचा शेतकरी जेव्हा अडचणीत असतो तेव्हा तुम्ही तिथे मदत करत नाही गुजरातला तुम्ही अडव्हान्समध्ये मदत करता पण आमच्या महाराष्ट्राने काय वेगळं केलेलं आहे एवढा मोठा निधी जर आमचा महाराष्ट्र टॅक्समध्ये देत असेल त्याचा तुम्ही दिसा भाव करत असेल आणि सरकार पैसा कोणाकडनं वसूल करते तर दुसऱ्या शेतकऱ्याकडनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं तुम्ही पंधरा रुपये अतिरिक्त घेऊन दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही तिथे मदत करणार असाल म्हणजे आपण देवाला जेव्हा एखाद्या व्यक्तीने तिथं लक्ष्मी अर्पण केली असती नाही तर आपण देवाला जे काही अर्पण करत असतो तीच तुम्ही घ्यायची आणि परत स्वतःची आहे म्हणून तुम्ही देवाला तिथे द्यायची असं जर प्रकरण या राज्यामध्ये होत असेल तर खऱ्या अर्थाने हे सरकार हे राज्य चालवण्याच्या लायकीच नाही असं आमचं ठाम मत आहे पवार साहेबांनी आमच्या अध्यक्षांना आम्हा सर्वांना असं आता सांगितलेलं आहे तुम्ही फडात जावा शेतकऱ्यांपासून जावा शेतकऱ्यांचे विषय तुम्ही समजून घ्या तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जेवढं काही तुम्हाला समजून घेता येईल प्रशासनापर्यंत मुद्दे मांडता येईल ते तुम्ही मांडा लगेचच मोर्चा घेऊन विषय आपल्याला संपवता येत नसतात पहिले थोडीशी संधी आपण सरकारला देऊ पण सरकार त्या बाबतीत जर कमी पडलं जे आज दिसते कमी पडताना तर मग खूप मोठा मोर्चा आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही काढल्याशिवाय राहणार आमदारांचा निधी पण रखडलेला बघा आमदारांचा निधी रखडलेला आहे मध्यमवर्गीय मराठी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचा निधी ऐंशी हजार कोटीपर्यंत रखडला होता आज तो एक लाख कोटीपर्यंत गेलेला आहे त्याच्याच बरोबर जे काही व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात ज्याचा बाल संगोपन योजना हे रखडलेलं आहे तिथं तुम्ही बघितलं तर सर्वच योजना म्हणजे शेती विभागाला तर पैसाच नाही त्यामुळे सगळेच पैसे आज रखडलेले आहेत त्यात आमदार निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे म्हणूनच कुठेतरी असं दिसतंय की सरकारकडे पैसा नाही म्हणजे जेव्हा शेतकऱ्याला मदत करायची सामान्य लोकांना मदत करायची तुम्ही सांगता तिजोरीमध्ये खडखडात पण जेव्हा पंचवीस पंचवीस हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट करायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो म्हणजे हे सरकार हे कुठेतरी सिलेक्टिव्ह भूमिका घेते पैसा खाण्याच्या बाबतीत पैसा आहे पण गरीबाला मदत करण्याच्या बाबतीत मात्र तिथं तिजोरीमध्ये खडखडाते असं कुठेतरी वाटतं करावंच लागेल रस्त्यावर उतरावंच लागेल हे सरकार झोपले नाही तर झोपायचं सोंग तिथं घेत असेल तर या झोपायचं सोंग घेणाऱ्या सरकारला जाग करावंच लागेल आणि जर कुणी करू शकतं ते फक्त इथं असलेले सामान्य लोकच करू शकतात आणि पवार साहेबांनी भूमिका घेतली जर सरकार या बाबतीत कमी पडलं लवकरात लवकर त्यांनी शेतकऱ्याच्या हिताच्या कुठल्या घोषणा जर नाही केल्या तर मग एक मोठं आंदोलन आपण नक्कीच मराठवाड्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये उभं केल्याशिवाय राहणार